कराड उत्तर मधील बोगस मतदार नोंदणी रद्द करून बोगस नोंदणी करणाऱ्या व्यक्तीवर कारवाई करा. कराड उत्तर शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं प्रांताधिकारी अतुल मेत्रे यांना निवेदन. 259 कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात मतदार यादी शुद्धीकरण कार्यक्रमाअंतर्गत झालेली बोगस मतदार नोंदणी रद्द झाली पाहिजे व बोगस नोंदणी करणाऱ्या व्यक्तीवर कारवाई झाली पाहिजे यासाठी कराड उत्तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मतदान नोंदणी अधिकारी तथा प्रांताधिकारी अतुल मेत्रे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सातारा जिल्हा शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सुनील माने, कराड उत्तरचे अध्यक्ष देवराज दादा पाटील, मानसिंगराव जगदाळे, कांतीलाल पाटील, संगीता साळुंखे, प्रशांत यादव, भास्करराव गोरे, उद्धवराव फाळके, भास्करराव सूर्यवंशी, आनंदराव गोरे, पैलवान संजय थोरात, अविनाश माने, लालासाहेब पाटील, दिलीपराव थोरात, नंदकुमार बटाणे, ॲडव्होकेट चंद्रकांत कदम, प्रताप पाटील, हनुमान घाडगे, गंगाधर जाधव, दयानंद पवार, निवास चव्हाण, धनाजी माने, सुरेश पाटील, अजय सूर्यवंशी, पोपटराव साळुंके तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते.